सातपुडा पर्वतरांगाच्या कुशीत वसलेल्या मेळघाट क्षेत्राच्या धारणी शहराचे प्रतिष्ठित नागरिक ललित जोशी आणि अशोक भावसार हे दरवर्षी चक्क सायकलने धारणी ते माँ वैष्णोदेवी जम्मूपर्यंत असा तब्बल 1800 किलोमीटरचा प्रवास करून भारत देशात करो योग रहो निरोग, बेटी पढाओ बेटी बचाओ, स्वच्छ भारत मिशन, झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान श्रेष्ठदान अशा मुद्द्यांचा प्रचार प्रसार करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. यावर्षी सुद्धा 10 सप्टेंबर रोजी ललित जोशी आणि अशोक भावसार आपल्या सायकलने वैष्णोदेवीच्या प्रवासावर निघाले असून संपूर्ण धारणीसह मेळघाट वासियांकडून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. दरवर्षी चलो बुलावा आया है, माताने बुलाया है असे ब्रीदवाक्य मनात घेऊन ललित जोशी आणि अशोक भावसार आपल्या सायकलने धारणी ते वैष्णोदेवी करिता निघतात. विशेष बाब म्हणजे ललित जोशी यांचे सद्य परिस्थितीचे वय 70 वर्ष आणि अशोक भावसार यांचे वय 60 वर्ष आहे. या वयात तब्बल 1800 किलोमीटरपर्यंत सायकलचे प्रवास हे युवकांकरिता एक मोठी प्रेरणाच मानली जात आहे. सायकलने धारणी ते वैष्णोदेवी पर्यंतच्या प्रवासादरम्यान ललित जोशी आणि अशोक भावसार व त्यांच्यासोबत असणारे सहकारी मित्र नंदकिशोर मावस्कर, मधु येवले, शंकर गायन, चंद्रकुमार खटवानी त्यांच्या मार्गात लागणाऱ्या प्रत्येक गावांमध्ये प्रत्येक व्यक्तीला भेटून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतात. दरवर्षी सायकलने एवढा लांब प्रवास, तो पण वयाच्या 70व्या वर्षी करणे एक शर्यतीचीच बाब असून प्रशासनाने या कार्याची दखल घेऊन त्यांना विशेष शासकीय सन्मान देण्याची मागणी समस्त धारणी शहरवासियांकडून केली जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.